सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणामध्ये अजूनपर्यंत योग्य पद्धतीने तपास होत नसल्याचा आता आरोप होतोय. दुसरीकडे वाल्मिक कराड याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करून मकोकामध्ये त्याला घेण्यात यावा अशा प्रकारची देखील राज्यभरातून मागणी होती आहे. दुसरीकडे आज मस्साजोगमध्ये प्रमुख लोकांची बैठक पार पडली आहे. जे गावातील प्रमुख लोक होते त्यांची काही वेळापूर्वीच बैठक पार पडलेली आहे आणि अतिशय महत्त्वाचे जे निर्णय आहेत ते गावकऱ्यांनी केले आहेत. माझ्यासोबत गावकरी आहेत. काय सांगाल, आज तुम्ही बैठक घेतली, नेमके काय काय निर्णय तुम्ही घेतलेले?
आमची बैठक ह्यासाठी झाली, आमच्या सरपंचाला क्रूरपणे मारून आज 34 दिवस पूर्ण झाले आणि आमच्या गावकऱ्याची जी सहनशीलता नावाची गोष्ट असते ती संपून गेली. कारण आम्ही 10 दिवसापूर्वी अख्खं गाव पाण्यामध्ये एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये उभारलो होतो. तर त्यावेळेस प्रशासनानं नवीन SP साहेब आले, ते आमचा त्यांच्यावर 100% विश्वास, त्यांनी आम्हाला 10 दिवसाची मुदत दिली होती. आमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण करतो म्हणले होते. त्यामधली फक्त 2 आरोपी त्यांनी अटक केलेत. अद्यापही एक आरोपी अजून अटक झालेला नाही. जे मुख्य सूत्रधार आहेत त्यांना अद्यापर्यंत म्हणजे 302 किंवा मोकामध्ये घेतलं नाही. जे त्यांना मदत करते, तर आता डॉक्टर वायबसी म्हणून त्यातलं नाव आहे, ज्यांच्या म्हणण्यानुसार हे 2 आरोपी मुख्य आरोपी अटक झालेत. वायबसी अजून बाहेरच फिरतायत. मग नेमकं प्रशासन कुणाला वाचवायलंय आणि कुणाला मध्ये टाकायला हेच आम्हाला समजायला गेले. मग ह्याच्यामुळे ह्याच्यानंतर आम्ही आमच्या सरपंचाला न्याय मिळेल का नाही अशाच आमच्या मनात साशंकता आहे. त्याच्यामुळे आता आमची म्हणजे जेवढी सहनशीलता गावकऱ्याची आहे सगळी संपलेली. आता ह्याच्या पुढे आम्हाला प्रशासनानं काही जरी केलं, कुठले गुन्हे नोंद होऊ द्या, काही बी होऊ द्या, कारण 302 सारखा गुन्हा करून जर शासन समजा त्यांना काही करीत नसेल त्याच्यापेक्षा मोठा गुन्हा काय नाही ना. मग आता आम्हालाच काय शासनाला करायचं ते आम्ही करून घ्यायची तयारी. त्याच्यामुळं त्या आरोपी कोण मारण्यापेक्षा आम्ही सगळे गावकरी स्वतःच अंगावर पेट्रोल ओतून एकखट्याच मारणार. आणि हे इशारा नाही किंवा काय नाही, डायरेक्ट आम्ही ती गोष्ट करणार आहेत. आता इशारा नकोच, आता इशारा आम्ही माहितून मागे भरपूर इशारा दिले, सगळे आंदोलन केले, सगळं केलं, एवढे मोर्चे निघले, एवढे लोक रोज ही चालू, म्हणजे 34 दिवस झालं. भारताच्या इतिहासामध्ये पहिली घटना असेल की 34 दिवस पूर्णपणे ह्या घटनेवर सगळं महाराष्ट्र आणि देश ह्याच्यावर बोलतोय, तरी बी जर सरकारला जाग येत नसेल, ह्याच्यासारखं असंवेदनशील सरकार कोणतंच नाही. फक्त आम्ही करतो, आम्ही निश्चित करणारच आहेत, आम्ही करतो, पण आमचं म्हणणं ह्याच्यावर नाही. ज्या वेळेस ह्यातला मुख्य सूत्रधार जो आहे तो जर 302 मध्ये घेतला आणि मोका कायदा त्याच्यावर लावला तर शासन काहीतरी करतोय किंवा 100% आमच्या पाठीशी आहे अशी आमचा भावना राहील. त्याच्यामुळे आम्हाला आता शासनाकडून काय देणं घेणं नाही. आम्ही आमचं 100% गावकरी एकदाच हे मस्साजोग हे नावच पुसून टाकणार आहेत. तिथले लोक येऊन राहू देते बाकीचे जे आहेत त्यांनाच. अजून एवढ्या जमिनी त्यांनी हडप केल्या, आता आमच्या बी 1000 2000 जमिनी त्यांच्याच नावावर शासनाला करा म्हणा.
अतिशय आक्रमक अशी ही प्रतिक्रिया आहे. पूर्ण गावकरी जे होते त्यांनी आता महत्त्वाचे काही निर्णय सुद्धा घेतलेले आहेत. काय आजच्या बैठकीमध्ये काय निर्णय घेतलेत आणि काय मागण्या होत्या प्रशासनाकडे?
प्रशासनाकडे आमच्या मागण्या पहिल्यापासूनच्या मागण्या आहेत की मूळ म्हणजे सर्व आरोपी अटक करण्यात यावेत. अद्यापही कृष्णा आंधळे हा नावाचा जो आरोपी आहे तो आरोपी फरारच आहे. प्रशासनाला बाहेरूनच माहिती ह्यांना पोलीस प्रशासनाला मिळते की हे आरोपी तिथं आहे तिथं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा, सगळे आरोपी ह्यांना पुण्यातच मिळतात, त्याचा अर्थ काय हे प्रशासनाला माहितीत.
पोलीस प्रशासनाला पूर्ण माहिती की हे आरोपी पुण्यातच आहेत, तरी बी त्यांना अटक करण्यासाठी टाळाटाळ इतक्या दिवस करीत होते. आज 34-35 दिवस व्हायला लागलेले. आरोपी एक एक आरोपी हे फरार होतो तरी हे त्याला अटक करीत नाहीत. महत्वाचा मुद्दा दुसरा, जी हे प्रकरण जे खंडणीतून घडलेले ते खंडणी मागणारे आज प्रशासनानं FIR दाखल केला, त्याच्यातले अटक केलेले आहेत आरोपी. मग हे खंडणीतून जर हत्या झाली असेल तर त्या खंडणीतल्या आरोपींना 302 का लागत नाही? त्यांना 302 लावित नाहीत, त्यांच्यावर 15-15, 20-20 गंभीर स्वरूपाचे गुन्हे येतात. मग कायदा काय सांगतो की 10 वर्षात जर त्यांच्यावर जर 2 गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतील तर त्यांना मोका लावला जातो. संघटित गुन्हेगारी ही सगळ्यात माहिती आहे, ही सगळी संघटित गुन्हेगारी आणि संघटित गुन्हेगारीतूनच हा जे त्यांना खंडणी मागण्याचा हा प्रकार आहे तो संघटितच आहे. मग ह्याच्यातून जे आरोपी ज्यांच्यावर 1 आणि 2 गुन्हे आहेत, ते याच्यात आपलं मोकामध्ये येतात आणि ज्यांच्यावर 15-15 गंभीर स्वरूपाचे गुन्हे असणारे जर समजा तुम्ही जर बाजूला ठेवता, त्याचा अर्थ शासन आम्हाला म्हणजे इथं मसाजोगवासियांना काय नुसतंच काय म्हण आहे ना आपली ती कोपराला गुळ लावल्यासारखा तसा प्रकार करायला लागला का, हे आम्हाला संशय यायला लागलाय. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आज आमचा संतोष देशमुख सरपंच गेलेला आहे, उद्याच्याला त्यांचे भाऊ धनंजय देशमुख शन्न टावरवर चढून आत्महन हत्या करण्याचे इशारा दिलाय. म्हणजे मस्साजोग मधला एक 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 माणूस यांना संपवायचा का काय शासनाला, हेच आम्हाला कळलं नाही गेलेलं आहे. शासनाला आमची एवढीच विनंती, तात्काळ उद्या संध्याकाळपर्यंत या संदर्भात जर शासनानं कार्यवाही केली तर ठीक, नसता परवाच्या दिवशी मस्साजोग मधला जो जनक्षोभ आहे हा जनक्षोभ पूर्ण महाराष्ट्र भारत बघेल का कोण कुठे स्वतःच आत्मदहन करील हे कुणीही सांगू शकत नाही. सगळे मस्साजोगवासी आहेत आज त्या परिस्थितीत आलेले आहेत. जर आमचा सरपंच गेला आणि त्याच्यावर जर कार्यवाही जर होत नसेल तर आम्हाला जिवंत राहून करायचं काय, अशी आज प्रत्येकाची भावना झालेली. त्याच्यामुळं शासनानं उद्या संध्याकाळपर्यंत ह्या ज्या आमच्या मागण्यात मोका लावणे, त्याच्यानंतर सरकारी वकील नियुक्त करणे, जे ह्यांना जी पाठबळ देणार आहेत त्यांना सहआरोपी करणे. त्या दिवशी वाल्मिक कराडला केजमध्ये ज्यावेळेस आणलं होतं त्यावेळेस ह्यांच्याबरोबर अटल गुन्हेगार होते, जे की पोलीस प्रशासनाच्या रडारवर येतं, पोलीस प्रशासनाच्या गाड्याबरोबर ते फिरत येतं आणि पोलीस प्रशासन त्यांना सुद्धा अटक करीत नाही. याचा अर्थ काय, म्हणजे हे मस्साजोग वासियांना, केज तालुक्यातल्या वासियांना दहशत निर्माण करण्यासाठी इथं ह्यांना 200-200 300-300 गाड्या आणून दाखवल्या का आम्हाला? पोलीस प्रशासनानं का त्यांना जास्ती जागेवर प्रतिबंध घातला नाही? त्यांना का तुमच्या ह्याच्यावर जे डायरीवर जे गुन्हे गंभीर गुन्ह्याचे आरोपी आहेत त्यांना का त्या ठिकाणी अटक केला नाही? पुण्यापासून केजपर्यंत त्यांच्या मागे जसे काय एखादा कुठला तरी पंतप्रधान येतो अशा गाडीची त्यांची लाईन होती. याचा अर्थ काय, म्हणजे ह्याला पोलीस प्रशासनाचा ह्यांना सहकार्य.
नक्कीच प्रशासन आरोपींना पाठीशी घालते असा गंभीर आरोप जो आहे तो होतोय. दुसरीकडे वाल्मिक कराड याच्यावरती 302चा गुन्हा दाखल करून त्याला या मोक्का अंतर्गत जी कारवाई झालेली आहे त्यामध्ये सुद्धा कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी आहे. दुसरीकडे वाल्मिक कराडला पुण्यावरून ज्या वेळेला केज पोलीस स्टेशनला आणला जात होतं त्यावेळेच्या काही रील आणि व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झालेले आहेत, ज्यामध्ये अतिशय सराईत असलेल्या गुन्हेगारांनी हे व्हिडिओ काढले, ज्यामध्ये एखाद्या मंत्र्याचा ताफा चाललाय की काय अशा प्रकारचे व्हिडिओ दिसत होते आणि ते व्हायरल केले गेले, ज्याच्यावरती अनेक गाणे लावले. आता माझ्यासोबत आणखी काही गावकरी आहेत. काय सांगाल गावकरी म्हणून, आतापर्यंतच्या तपासावरती तुम्ही समाधानी आहात का आणि पुढे आंदोलन कसं असेल?
समाधानी तर कुणीच नाही आहे, अख्खा महाराष्ट्र समाधानी आहे. आणि मी तर असं म्हणेन की महाराष्ट्रात बीड जिल्हा सोडता बीडमध्ये लोकशाहीच नाही, लोकशाहीची हत्या आहे बीडमध्ये. कारण आम्ही पाहतो, महाराष्ट्राला माहिती की यातला मुख्य आरोपी कोण आहे, वाल्मिक कराड. पहिल्या दिवसापासून आमची मागणी आहे की त्याच्यावर 302चा गुन्हा नोंदवा, पण तो अजूनपर्यंत झालेला नाही. त्याला वाचवण्यासाठी कोणाचे प्रयत्न चालू आहेत याची कल्पना कोणाला आहे आणि प्रशासन करतंय काय हे कोणालाच कळायला मार्ग नाही. त्याच्यामुळे आमचा प्रशासनावरला सगळा विश्वास उडालेला आहे. आम्ही आता 14 तारखेला आत्मदहन सामूहिक म्हणजे कोण कुठं करेल याचा काही नियम नाही.
आत्मदहनाचा इशारा दिला जातोय, तुम्ही कशा पद्धतीने सहभागी व्हाल आणि प्रशासनाकडे काय आता मागणी?
प्रशासनाकडे मागणी म्हणजे मस्साजोगवाल्याची जीवन जगण्याची इच्छाच राहिलेली नाही आता, कारण विश्वास हा आहे, विश्वासच राहिलेला नाही. का विश्वास राहिला नाही की आमच्या सरपंचाची झालेली हत्या काय शेळ्या मेंढ्याच्या व्यवहारातून झालेली हत्या नाही, हत्या झालेली पूर्ण महाराष्ट्र पाहतोय. मग ही जी मोक्यात घातलेले जे आरोपी आहेत ते कुणासाठी एवढी मावेजा जमा करतात? हा मावेजा जमा करणारा त्यांचा लीडर कोण आहे? हे झाले जे जे आरोपी मोक्यात दाखल केलेले आहेत त्यांची लेवल आहे का? त्यांना 2-2 कोटी मोजता तरी यायची त्यांची मशीन तरी आहे का त्यांच्याकडे? त्यांना मोजायचं तरी नॉलेज आहे का? मग इतका मावेजा गोळा केलेला कोण लीडर आहे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे ना. मग जो मावेजा स्वतःसाठी गोळा करतो त्याच्यावर मोका लागत नाही. मग हे जे सामान्य आहेत आरोपी जे जगजाहीर आहेत त्यांच्यावर तर मोका लागला, पण त्यांचा मेन लीडर जो आहे वाल्मिक कराड ह्याला मोका का लागत नाही? मग ह्याला जर नाही मोका लागला तर आमच्या गावकऱ्याचं जीवन जगणं मुश्किल आहे. त्यामुळे आम्ही आंदोलनात सहभागी होणार आहोत आणि आमचा जीव आता आमच्यासाठी राहिलेलाच नाही, तर आम्ही सुद्धा आत्मदहन करण्याच्या तयारीत आहोत.
प्रत्येक गावकरी जो आहे तो आता आत्मदहनाचा इशारा देतोय आणि 14 तारखेला हे आंदोलन केलं जाणार आहे. मात्र जे आंदोलनाचं ठिकाण आहे ते महादेव मंदिर जो हाच पॉईंट आहे ज्या ठिकाणी आता बैठक जी पार पडली आहे. मात्र कोण कुठे आत्मदहन करेल आणि आंदोलनामध्ये सहभागी होईल हे सांगता येत नसल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. यामुळे प्रशासनासाठी ही अतिशय गंभीर बाब असणार आहे. काय सांगाल, आत्मदहनाचा इशारा गाव देत आहे, एवढ्या दिवसामध्ये गावाला सरपंचाला न्याय मिळतोय किंवा न्याय मिळण्याच्या दिशेने तपास सुरू आहे असं वाटतंय का?
न्याय मिळण्याच्या दिशेने तपास सुरू नाही, कारण की काय होतं, जनरल जे आरोपी हे जे भुरटे आरोपी धरले त्यांनी पोलिसने, पण ह्यांचा मोहरक्याच धरला नाही वाल्मिक कराड. एक तर वाल्मिक कराड धरायला उशीर केला, एक तर सुदर्शन धरायला उशीर केला.
नंतर वाल्मिक कराड बाकीच्या विष्णू चाटेवर मोका लागतो आणि वाल्मिक कराड मोका लागत नाही. विष्णू चाटे कशातला आरोपी आहे? ह्याच्यात तर पहिल्यांदा आरोपी घेतला होता ना त्याला खंडणीमध्ये. विष्णू चाटेवर खंडणीचा गुन्हा दाखल असताना त्याला मोका लावला आणि वाल्मिक कराडवर लागला नाही. वाल्मिक कराडला वाचवण्यामध्ये मागं रहस्य कोण आहे? त्याच्या मागालचा वरदहस्त कोण आहे? जाणून बुजून त्याला का वाचवण्याचा प्रयत्न करतात? अजून ह्यांना काही गुन्हेगारीसाठी बादशाह ठेवायचा आहे का पाठीमागं, हे काही समजायला तयार नाही.
दुसरीकडं या संपूर्ण प्रकरणामध्ये जातीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय असा सुद्धा आरोप होत आहे, त्याकडे कसं?
जातीय रंगाचा काही अर्थ नाही त्यात. का आम्ही प्रत्येक 18 पगड जातीला सोबत घेऊन आज आमच्या इथं तुम्ही जर हे जर लोकसंख्या जर बघितली, इथले जे माणसं बघितले ह्यांच्या जर तुम्ही जर प्रत्येकाला विचारलं तुझं आडनाव काय आहे, तुझं जात कोणची, तर तुम्हाला 18 पगड जातीचे ह्यात लोक दिसेल. सुतार दिसेल, चांभार दिसेल, कुंभार दिसेल, हरिजन दिसतील, दलित दिसतील, मातंग दिसतील, मराठा दिसतील. इथं प्रत्येक जातीचा माणूस आहे ह्या आंदोलनामध्ये. मग जातीय रंग म्हणजे कोणता जातीय रंग? तुम्ही तुमच्या पोळी भाजण्यामुळे तुम्ही जातीय रंग द्यायला लागला. बाकी दुसऱ्या ह्या जातीय रंग जनरल माणसाला जातीय रंग नाही. आजकाल उस्मानाच्या सभेमध्ये धनगरा समाजाचा एक कार्यकर्ता आलता, जेणेकरून त्यांनी त्या कोण हाके कोण आहे त्या हाक्याला त्यांनी हे केलं किंवा तू मृत्यूच्या राजकारण करायला लागलास. तो ज्यावेळेस आता हाक्याने ज्यावेळेस राजकारण केलं मराठा आरक्षणाच्या विरोधात, त्यावेळेस त्याला कोणी हे केलं का? त्यावेळेस कोणी त्याचं ऐकून घेतलं ना. पण आज तुम्ही मृत्यूची एवढी मोठी घटना घडलेली असताना तुम्ही जर राजकारण करतात, त्या घटनेला अर्थ नाही ना.
काय सांगाल या संपूर्ण प्रकरणामध्ये? एकीकडे हत्येचा निषेध व्यक्त होत असताना, आंदोलन होत असताना दुसरीकडे मात्र आरोपींच्या समर्थनार्थ आंदोलन होतात.
हीच दुःखाची गोष्ट आहे या महाराष्ट्रासाठी. ज्या संतोष देशमुखचा एवढा क्रूरपणे या ठिकाणी हत्या करण्यात आलेली आहे त्याचं राजकारण केलं जातं. हे सुरेश अण्णा धस असतील, मनोजदादा जरांगे पाटील असतील, तुम्ही पहिल्या दिवशीपासून या ठिकाणी आहेत. मनोजदादा जरांगे पाटील जर मस्साजोगला आले नसते तर त्या दिवशी संतोष अण्णा देशमुखची केस रफादफा झाली असती. त्या माणसानं आज आमच्या संतोष अण्णाला कमीत कमी ही जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर 302 लावलाय आणि तुम्ही त्यांच्यावर ही करता. मला सांगा, जे गुन्हेगार आहेत हे सगळे एका जातीचे आहेत, त्यांना मदत करणारे सगळे एका जातीचे आहेत. ही ओबीसी ओबीसी म्हणते तर ह्याच्यात ओबीसी मध्ये कुणी साळी समाजाचा आहे, कुणी माळी समाजाचा आहे, कुणी धनगराचा आहे, कुणी कुठल्या जातीचा आहे, फक्त एकच जात आहे ना ह्याच्यामध्ये. मग तुम्ही ह्या ओबीसी मराठा वाद ह्याच्यामध्ये कशामुळे आणायला लागला? बरं, ह्याच्यामध्ये सुरेश अण्णा असतील किंवा असतील, ह्यांनी जे आरोपी आहेत, समजा वाल्मिक अण्णावर त्यांचे आरोप आहेत, ते पुराव्यानिशी बोलतात ना, ह्याच्यात त्यांचं राजकारण काय किंवा ह्याच्यात त्यांनी जातीवर काय बोलतायत? म्हणजे एखाद्या एवढ्या मोठ्या गुन्ह्यामध्ये ज्या माणसानं मदत केली त्या माणसाचं जर नाव घेतलं असेल तर तुम्ही त्याला जातीचा रंग देऊन ते प्रकरण डायव्हर्ट करायचं, हा कुठला ही आहे तुमचा हे? हाकेला लाज वाटायला पाहिजे त्याला की एवढा मोठ्या त्याला इथं ये म्हणा मस्साजोगमध्ये, आज 15 महिना झाला आमच्या इथे लोक अजून बी रडतात आणि तो काय सांगतो मी कुठं ते वाल्मिक कराडच्या समर्थनात तो मोर्चा काढतो, तो सांगतो मी वाल्मिक कराडला कुठे का त्यांनी मोर्चा काढला आजपर्यंत एक बी की ह्या आरोपीला का लवकर अटक करीत नाहीत किंवा वाल्मिक कराडवर का 200-302 चा गुन्हा दाखल करीत नाहीत?
ह्या गोष्टी तो का करीत नाही? त्याला भरपूर राजकारण करायला तुम्हाला वेळ आहे ना. एवढी ही गोष्ट आहे, अख्खा महाराष्ट्र ह्या गोष्टीसाठी हळहळ करतोय. आज बी आम्ही बघतो तुमच्यासारखे पत्रकार सुद्धा आज 30-30 दिवस होऊन रडतायत आणि ही लोक लाच नसल्याने कुठं ओबीसी ह्याच्यामध्ये काय ओबीसी, तुम्हाला काय जाणवतं ओबीसीचं काय केलं म्हणून? म्हणजे आरोपीचं नाव घेतलं बरं, आरोपी ज्या जातीचा आहे त्या जातीचं नाव घेणं काय वाईट आहे का? आमची विनंती, ह्याच्यात कुणी राजकारण करू नका आणि ह्याच्या पुढे जर कुणी विनाकारण राजकारण करत असाल तर आम्हाला इच्छा नसताना सुद्धा आम्हाला सुरेश अण्णाच्या आणि ह्यांच्या समर्थनात आम्हाला पुन्हा आत्मदहन करावं लागेल. आम्हाला ते करायचं नाही. आमचा पहिला मुद्दा आहे, आमच्या सरपंचाला न्याय मिळायला पाहिजे, सगळे आरोपी अटक व्हायला पाहिजे, त्यांच्यावर मोका लावायला पाहिजे, त्यांना फाशी द्यायला पाहिजे. पण हे जी लोक आहेत ज्यांना ह्या आरोपीला वाचवण्यासाठी हे त्यांनी रंगढंग रचले, त्यांनी रचू नये. आणि त्यांना रचायचं असलं तर परत पुन्हा आम्ही गावकरी काय करू शकतो हे त्यांना आम्ही नंतर दाखवून देऊ.
नक्कीच यामध्ये जातीय रंग कोणीही देऊ नये अशा प्रकारची मागणी जी आहे ती गावकऱ्यांनी केलेली आहे. दुसरीकडे आज गावकऱ्यांची जी बैठक पार पडली त्या बैठकीतून प्रशासनाकडे काही मागण्या करण्यात आलेल्या आहेत आणि या मागण्या जर उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण झाल्या नाहीत तर मात्र परवाच्या दिवशी हे आंदोलन होणार आहे. उद्या स्वतः देशमुख कुटुंबीय आणि धनंजय देशमुख हे टॉवरवरती चढून आंदोलन करणार आहेत आणि त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिलाय. दुसरीकडे गावकऱ्यांनी 14 तारखेला सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. यामध्ये वाल्मिक कराड याच्यावरती 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा, मकोका देखील त्याच्यावरती लावण्यात यावा अशी ही मागणी आहे. दुसरीकडे जो कृष्णा आंधळे फरार आरोपी आहे त्याला तात्काळ अटक करण्यात यावं, शासकीय वकील म्हणून सुरुवातीपासून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी अशा प्रकारची मागणी होती आणि आता यामध्ये उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे या दोन्हीपैकी एका वकिलाची नियुक्ती करण्यात यावी अशी सुद्धा मागणी जी आहे ती प्रशासनाकडे गावकऱ्यांनी केली. आजच्या या बैठकीतून आणखी काही मागण्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये SIT मध्ये पंकज कुमावत या अधिकाऱ्याची तात्काळ नियुक्ती करण्यात यावी, सदरील प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आलेला आहे याबाबतची माहिती किमान कुटुंबाला तरी देण्यात यावी अशा प्रकारची जी मागणी आहे ती गावकऱ्यांनी केलेली आहे. कारण आतापर्यंत जी तपास यंत्रणा आहे त्या तपास यंत्रणेनं कुटुंबियांना कुठल्याही प्रकारची माहिती दिली नसल्याचा आरोप होतोय. दुसरीकडे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन याला तात्काळ बडतर्फ करण्यात यावं, सेवेतून काढून टाकण्यात यावं आणि या घटनेमध्ये त्याला सह आरोपी करण्यात यावं अशा प्रकारची जी मागणी आहे ती करण्यात आलेली आहे. सातवी मागणी आहे डॉक्टर संभाजी वायबसे, ज्या संभाजी वायबसेला पोलिसांनी ताब्यात घेतल्याच्या नंतर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन आरोपींचा पोलिसांना पत्ता मिळाला आणि त्या आरोपींना त्यांना अटक केली, आरोपींना पोलिसांनी अटक केली. यामधला जो वायबसे आहे ते दाम्पत्य म्हणजे पती पत्नी या दोघांना देखील या 302 मध्ये आरोपी करावं अशा 7 मागण्या ज्या आहेत त्या आता मस्साजोगच्या गावकऱ्यांकडून करण्यात आल्यात आणि या मागण्या जर उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण झाल्या नाहीत तर मात्र परवा याच ठिकाणी याच मस्साजोग गावामध्ये सामूहिक आत्मदहन ते या ठिकाणी करण्यात येईल अशा प्रकारचा इशारा देण्यात आला आहे. मात्र आता प्रशासन हे संपूर्ण प्रकरण कशा पद्धतीने हाताळतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कार्तिक धानेसोबत मी अशोक काळकुटे, LADHA NEWS, Beed.